हे बघ, आता ज्या वास्तूत आपण बसलो आहोत ना, हे माझ्या माडबन गावातलं घर आहे, जिथे माझा जन्म झाला. हे जे कथानक आहे हे माझ्या गावातल्याच जे नाटकात नाटक व्हायचं, म्हणजे मेळे व्हायचे, दशावतार व्हायचं, त्या नाटकाच्या घटना घडायच्या आणि नाटकाच्या बाहेर त्यातून जे मला सुचलं नाटकातलं नाटक, ते त्याचं बीज जे आहे ना, या माझ्या माडबन गावातलंच आहे. आणि एकोणीसशे बासष्ट साली त्यावर मी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये असताना दामू केंकरे माझे क्लास प्रोफेसर होते, वर्ग शिक्षक, तर आज काय नाटक व्हायचा नाही ही नावाची एकांकिका दिली होती आणि त्यांना खूप ती आवडली होती. तर म्हणलं हे कधीतरी करूया आपण, म्हणजे चालण्यासारखा प्रकार. ही एकूण नाईन्टीन सिक्स्टी टूची गोष्ट आहे. त्यानंतर पुढचा प्रवास हा काय आता जो मगाशी सांगितला होता, होईल कल्पना नव्हती. आणि दुसरा प्रश्न तुझा असा आहे, या नाटकाने म्हणजे वस्त्रहरणाने मराठी रंगभूमीला काय दिलं?
काय दिलं?
मी असं म्हणेन, म्हणजे गर्वाने म्हणणार नाही पण अभिमानाने म्हणेन असं की या नाटकाने बोलीभाषेला एक ऊर्जिवास्था ऊर्जितावस्था प्राप्त करून दिली. की ते हे आल्यानंतर इतर बोली भाषेतली नाटकंसुद्धा आहेत, म्हणजे कोळी, आगरी, अहिराणी वगैरे या भाषेतली नाटकं अगोदर काही प्रमाणात आली होती, परंतु इतका त्याचा हे झाला, मोठा आवाका वाढला की जेणेकरून त्याच्या एकांकिका स्पर्धा बोलीभाषेच्या व्हायला लागल्या. हे या वस्त्रहरण नाटकाचं मूळ म्हणजे प्रेरणा स्रोत आहे, इथून सुरू झाली.